नक्कीच. आणि आता आगामी हिंद केसरी मैदान येत आहेत मोहिल शेठ, नियोजन झालं का?
नियोजन नाही झालेलं पण अं, दिसन चांगलं नियोजन.
आप हां. आता पुणे जिल्ह्यातलंच मैदान आहे वडकीचं हिंद केसरी, अं, तुमचं म्हणजे थोडक्यात जिल्ह्यातलं मैदान आहे, त्यामुळे म्हटलं की नियोजन वगैरे झालं का वडकीचं वगैरे काय?
नाही, अं, मोठ्या मैदानात खरं तर टप्पाच असतो आणि परत एकदा टप्पा भेटणारच.
हां. नक्कीच. मोहिल शेठ, का तु- खूप साऱ्या शुभेच्छा असेल तुमच्या टीमसाठी. नक्कीच बकासूर जसं तुमचं नाव करतोय महाराष्ट्रात, अजूनही तो भरपूर वर्ष तुमचं नाव करेल आणि तुमचे
जसं की तुम्ही मित्रांनो व्हिडिओमार्फत बघितलंच असेल की मोहिलदादा बोलले की अं, बकासूरचा आणखी वडकी मैदानाचं नियोजन झाला नाही. तर मित्रांनो, नियोजन हा नेमकं म्हणजे पैरा टॉपचाच असणार आहे. कारण की मित्रांनो, अं, गेला फॉर्च्युनरचं मैदान, अं, त्या मैदानात मित्रांनो आपल्या दुवादशी हिंद केसरी बकासूरनं असंच पहिला एक मैदान टॉप केलं होता. आणि मित्रांनो, त्यानंतर मोहिल शेटनं फॉर्च्युनर मैदानात एकदम असा धप्पा द्यायला आणि चांगलाच पैरा, अं, जसं की दादा सरकार होतं मला म्हणजे वाटतं तसं दादा सरकारनं आणि आपल्या मोहिल शेठ धुमाळनं चांगलाच अं, म्हणजे धप्पा द्यायला मित्रांनो. आणि या वडकी मैदानात पण अं, शंभर टक्के आपला दुवादशी हिंद केसरी बकासूर नक्की काही ना काहीतरी धप्पा देणारच. मित्रांनो, मला वाटतं की आणखी पण आपला बकासूरचा पैरा झालेला नाही असं होऊच शकत नाही मित्रांनो, कारण की अं, बकासूरचा पैरा हा एक टॉपचाच असणार आहे. आणि अं, ते पैरा नेमकं कोणता तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. मला तर काय म्हणजे एवढं काय सुचत नाही. आणि काल आपला दुवादशी हिंद केसरी बकासूरनं टॉप केला, त्याबद्दल अं, तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्कीच सांगा.